झिम्बाब्वेची ही 100 ट्रिलियन झिम्बाब्वे डॉलर्सची नोट बघा. 100 ट्रिलियन म्हणजे एकावर 14 शून्य. झिम्बाब्वेला ही नोट छापावी लागली होती कारण त्यांच्या देशात त्यांच्याच Doller ला काही किंमतच उरली नव्हती. नोटा खूप आणि वस्तूंचं उत्पादन मात्र कमी. यामुळे एक वेळ अशी आली की 3 अंडी घ्यायची असतील तर 100 अब्ज झिम्बाब्वे डॉलर्स मोजावे लागले. ब्रेड घेण्यासाठीही लोकांना ट्रॉलीमधून नोटा घेऊन जाव्या लागल्या. एका चहाच्या कपाची किंमत तर काही ट्रिलियन झिम्बाब्वे डॉलर्स झाली. झिम्बाब्वेमध्ये 1990 सालानंतर खरंच असे व्यवहार सुरू होते. खूप नोटा छापल्या की आपली गरिबी हटवता येईल, कर्ज फेडता येतील असा आपला समज. झिम्बाब्वे सरकारनं नेमकं हेच केलं, पण यामुळे त्यांचा अख्खा देश दिवाळखोरीत गेला. झिम्बाब्वेची ही कथा झाली हुकुमशहा रॉबर्ट मुगाबे यांच्या एका निर्णयामुळे. झिम्बाब्वेमध्ये आधी ब्रिटिशांची वसाहत होती. या वसाहतवादाच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी त्यांनी एक फतवा काढला, गोऱ्या लोकांच्या जमिनी स्थानिक लोकांच्या नावावर करण्याचा. झिम्बाब्वेमधल्या लोकांकडे जमिनी तर आल्या, पण शेतीमध्ये सुधारणा झाल्या नाहीत. अन्नधान्याचं उत्पादन घटलं आणि किमती वाढल्या. गरीब शेतकरी बँकांची कर्जही फेडू शकत नव्हते. ही कर्ज फेडण्यासाठी आणि गरिबी दूर करण्यासाठी मग झिम्बाब्वे सरकारनं आणखी नोटा छापायचं ठरवलं. यामध्येच 100 ट्रिलियन झिम्बाब्वे डॉलर्सची नोट त्यांना छापावी लागली, पण तरी सुद्धा त्याला काहीच किंमत राहिली नाही. एक वेळ तर अशी आली की 10 US डॉलर्ससाठी 10 मिलियन झिम्बाब्वे डॉलर्स मोजावे लागले. आधीच्या चलनापेक्षा अब्जावधी पटीनं नोटा छापल्या तरी त्या कचऱ्यातच टाकाव्या लागल्या. पैशामुळेच आर्थिक दिवाळखोरी आली तर करायचं काय? झिम्बाब्वेनं त्यांचं सगळं चलन रद्द केलं आणि US dollars, euro, भारतीय रुपये अशी चलनं वापरायला सुरुवात केली. 2015 मध्ये तर झिम्बाब्वेनं त्यांच्या सगळ्या नोटा चलनामधून पूर्णपणे रद्द करून टाकल्या. आता झिम्बाब्वेची अर्थव्यवस्था US डॉलरवर आधारलेली आहे. पैसे झाडाला येतात का असं आपण म्हणतो, पण पैसे खरंच झाडाला आले तर त्याला काहीच किंमत उरणार नाही. हाच धडा झिम्बाब्वेच्या या डॉलर कथेतून घ्यायला हवा. Bureau report, Ibnlokmat.